करणार आहे. तर तुम्हाला हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा माझ्या परिवाराला. तर चला आता फटाके उडून घेतो.
करू का टॉप करू का?
आईला जाऊ.
मला पण लाव. इथं.
उठकी.
इथं लाव.
लाव.
ठेव, ठेव, ठेव तसंच.
असंच घ्या मस्त वरचं लायटिंग पण द्या.
वाव, इकडचं ख्याकी इकडचं.
थांबा, मी खालून सुरुवातीपासून घेतो. हा, हे असं म्हणतात ना दाजी तुम्ही.
हा.
कसं?
ते झूम करताना नाही का गोल येत.
तसं नाही जरा तर माझ्यापासून खाली घ्या आणि मग ते दाखवा हॅपी दिवाळी.
एवढं घ्यायचं का?
तर बघा आता चिव सुरसुऱ्या उडवायला लागले बघा. जा की पिलू, जा ना, जा की. तर बघा अशी रांगोळी काढली मी अशी बघा. माझ्या अंगावर फेकू नकोस हा, फेकू नकोस माझ्या अंगावर. असं डेकोरेशन केलं आहे हे बघा असं. आणि अशी इथून पण रांगोळी काढली आहे हॅपी दिवाळी. तर मोडली आहे बघा. आणि इकडं पायऱ्यांवरती बघा दिवे ठेवले मी. हे बघा हिने खाली फेकून दिली. आणि हे काय वाजवण आहे. तुझं नाव काय आहे? मम्मीचं नाव काय आहे? हा, पप्पाचं? पप्पाचं? तू कितवीला आहे? कोणत्या शाळेत आहे? आणि ते वहिनी असे रेडी झाले.
आत्या पण अशा रेडी झालेल्या आहेत बघा आमच्या. आणि यांची बघा कपडे ठेवण्याची लगेच तयारी. हे असे झाले.
दूध आणतो ना.
दूध नाही आणलं.
गाडीवर होता.
तर बघा इथं असं लक्ष्मीपूजन करून घेतलंय आम्ही. हे बघा असं. नक्की सांगा तुम्ही कसं करताय, आम्ही असंच करतोय. आणि लाडू ते काय बनवलं नाही बघा, एवढंच बनवलंय. लाडू ते करणं बाकी आहे अजून, असं केलं आहे. आणि इथं काय केलंय, भजी आणि कुरडई तळून ठेवले. त्याच्यात आमटी आहे, भात आहे आणि पुरणपोळी पण केली. आणि आता त्यात वाजवायला आणलेले लेकरांना फटाक्या वगैरे. आणि अनुष्काला असा ड्रेस घेतला होता बघा, मी दाखवला. तर बघा रेडी झाली होती तरी बघा तिने अवतार कसा केलाय सगळा. आणि मी अशी रेडी झालते बघा, तुम्हाला दाखवते आरशात. हो का, तर बघा मी अशी साडी घातलेली आहे. तुम्ही बघू शकता ना, गाडीची पूजा पण करून घेतली. आणि आता आणले फटाके, तर आम्ही आता फटाके वाजवणार आहे. आणि मग आता आम्ही घेतलंय वाजवायला. आत्याकडे द्या ना. तर आता मी बघा हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी. त्याच्यामुळे चमकतंय ना.